छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील महेगाव येथील भगवान गडांवर कृषी मेळाव्यासाठी जात असताना कसाब फाटा, तालुका खुलताबाद महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय धनंजय मुंडे साहेब आले असता फटाके फोडून आणि ढोल ताशांच्या गजरानं स्वागत करण्यात आलंय. कसाबखेडा ग्रामपंचायतच्या सन्माननीय सदस्या सैदाबी मोहसिन पटेल, कुसुमताई ढोकळ, राधाबाई शिंदे आणि महिलांनी मंत्री महोदय यांना राखी बांधली आणि गावाच्या समस्यांबाबत निवेदन दिलंय. यावेळी सन्माननीय अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहसिन पटेल यांनी सन्माननीय मंत्री महोदयांची हार शाल टाकून स्वागत केले. छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, माजी आमदार आणि खुलताबाद तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग जावेद पटेल, तंटामुक्ती अध्यक्ष शेलगाव जाणेफळ ममुराबाद आणि जिल्हा सरचिटणीस राजेंद्रजी पांडे, तालुका उपाध्यक्ष इब्राहिम शहा, युवकांचे लाडके जिल्हाध्यक्ष अनुराग शिंदे, रशीद पटेल, कलीम पटेल, सुनील जाधव, योगेश मोरे आदींसह अनेक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते उपस्थित होत्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.